Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, गेल्या काही दिवसांपासून आपण आशांशी संबंधित व्हिडिओ सिरीज बनवत आहोत व यामध्ये आशांची जी काही वेगवेगळी रजिस्टरी असतात त्याबद्दलची माहिती मी तुमच्या कमेंटनुसार तुम्हाला वेळोवेळी पुरवत आहे. तर आज देखील मी सर्व आशा भगिनींसाठी एक अतिशय खास असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे व हा व्हिडिओ असणार आहे कोमॉर्बिड लोकांची यादी कशी काढायची किंवा कोमॉर्बिड लोकांची जे काही कोमॉर्बिड लोक असतील त्यांचे रजिस्टर कसे ठेवायचे याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ व हे कोमॉर्बिड लोकांचे जे काही आपण रजिस्टर बनवणार आहोत ते तुम्हाला जे काही NCDचं वगैरे रजिस्टर असतं, स्कॅनिंगसाठी लोक वगैरे काही पाठवायचे असतील किंवा हाय रिस्क मदर वगैरे कोण शोधायचे असेल किंवा असे वेगवेगळे जे काही तुमच्या आरोग्याशी संबंधित कामे असतील त्यासाठी हे रजिस्टर तुम्हाला अतिशय उपयुक्त पडणार आहे. त्यामुळे हे देखील एक अतिशय महत्त्वाचं रजिस्टर तुम्ही स्वतः बनवून तुमच्याकडे ठेवू शकता, म्हणजे याचा वेळोवेळी तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. तर तुम्ही हे कोमॉर्बिड लोकांचं रजिस्टर कसं बनवायचं, हे जर रजिस्टर बनवलेलं, हे जे माझं रजिस्टर मी बनवलेलं तुमच्यासोबत शेअर करत आहे, हे जर तुम्हाला आवडलं किंवा यात एखादा कॉलम वगैरे काही ॲड करायचं असेल त्याविषयी देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर हे कोमॉर्बिड लोकांचं रजिस्टर कसं ठेवायचं याबाबतचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, सुरुवातीला मी अनुक्रमणिका नंबर या ठिकाणी बनवलेला, पहिला कॉलम बनवलेला आहे. यामध्ये आपण अनुक्रम नंबर टाकणार आहोत. त्यानंतर व्यक्तीचं नाव, म्हणजे जी काही कोमॉर्बिड व्यक्ती आहे इथं तुम्ही कोमॉर्बिड असं देखील ॲड करू शकता. तर ही जी काही कोमॉर्बिड व्यक्ती आहे त्यांची नावे आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर इथं त्यांचं वय वगैरे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांचं काही लिंग असेल म्हणजे मेल फिमेल असेल ते देखील तुम्ही त्याखाली लिहायचं आहे. त्यानंतर त्याला जर बीपीचा त्रास असेल, हाय बीपी वगैरे काही किंवा लो बीपीचा त्रास असेल ते देखील तुम्ही या ठिकाणी टिक मार्क करून ते नोंदवू शकता. त्यानंतर त्याला जर शुगर असेल म्हणजे त्याला साखर वगैरे असेल तर ती देखील तुम्ही टिक मार्क करून त्या व्यक्तीच्या समोर या ठिकाणी या कॉलमच्या खाली त्या त्या व्यक्तीच्या समोर तुम्ही नोंदवू शकता. अशा प्रकारे बऱ्याच जणांना बीपी किंवा शुगरचा त्रास आपल्या भागातील लोकांना असतो, तर ते नोंदवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी टिक मार्क त्या त्या व्यक्तीच्या समोर त्या त्या कॉलम खाली टिक मार्क करू शकता. त्यानंतर पुढचा कॉलम आहे तो आहे TB. तर आपण जे काही LCDC व ACFचा सर्वे करतो त्यामध्ये जर एखाद्या पेशंटला आपल्याला TBचा त्रास वगैरे असलेला आढळला व ते डायगोनाइज झालं तर ते देखील तुम्ही या ठिकाणी टिक मार्क करून नोंदवू शकता. त्यानंतर दमा, काही लोकांना अस्थमाचा वगैरे त्रास असतो, तर अशा लोकांना देखील तुम्ही त्यांच्यासमोर अशा प्रकारचे टिक मार्क, त्यांच्या नावाच्या समोर टिक मार्क करून या कोमॉर्बिड लोकांची यादी ठेवू शकता किंवा रजिस्टरमध्ये हे नोंदवू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता पुढचा कॉलम आहे तो किडनी आजार. तर एखाद्या व्यक्तीला किडनी संबंधित काही आजार वगैरे असेल तर ते देखील तुम्ही त्या व्यक्तीच्या नावाच्या समोर टिक मार्क वगैरे करून नोंदवू शकता. अशा प्रकारे हे कॉलम झाले. त्यानंतर पुढचा कॉलम बघा, लठ्ठपणा. म्हणजे लठ्ठपणा हे देखील कोमॉर्बिड लोकांचं एक लक्षण आहे. अशा प्रकारे जर एखादी व्यक्ती अतिलठ्ठ वगैरे असेल तर तिची देखील नोंद तुम्ही कोमॉर्बिड व्यक्ती म्हणून या ठिकाणी टिक मार्क करून नोंदवू शकता. त्यानंतर त्याचं तापमान वगैरे जर आपण घेतलं असेल तर ते देखील तुम्ही इथं अशा प्रकारे नोंदवू शकता. त्यानंतर SpO2 म्हणजे हे कोविड काळात आपण जे काही त्या लोकांचा SpO2 म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण वगैरे चेक केलं होतं ते देखील या ठिकाणी तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर ज्या काही त्याच्या पल्स रेट असतील त्या देखील तुम्ही या ठिकाणी नोंदवू शकता. पुढे जाऊन पुढचा कॉलम आहे तो आहे मोबाईल नंबरचा. तर मोबाईल नंबर देखील व्यवस्थितरित्या नोंदवलं तर आपल्याला त्या त्या व्यक्तीपर्यंत पोहोचायला किंवा त्याला NCDच्या स्कॅनिंगला वगैरे बोलवायचं असेल किंवा त्याचा सीबॅक फॉर्म वगैरे भरायचा असेल किंवा इन्युमेरेशन फॉर्म भरायचा असेल तर त्यामध्ये देखील ही माहिती भरण्यासाठी तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरू शकते. परत शेवटचा जो कॉलम आहे तो आहे तर उपचार चालू असलेल्या डॉक्टरांचे नाव, पत्ता. अशा प्रकारे ज्या हॉस्पिटलमध्ये त्याचा उपचार वगैरे चालू असेल त्या हॉस्पिटलची नावं वगैरे तुम्ही व्यवस्थित नोंदवू शकता. कॉलम अजून एकदा बघून घ्या. कोमॉर्बिड व्यक्तींची ही यादी किंवा कोमॉर्बिड लोकांचं किंवा NCD कॅम्पसाठी हे उपयुक्त पडणारं असं रजिस्टर आहे. तर तुम्ही बघू शकता अनुक्रमणिका, व्यक्तीचं नाव, वय, कोमॉर्बिड व्यक्तीचं नाव, यामध्ये ANC माता देखील आपण नोंदवू शकतो कारण ANC या देखील कोमॉर्बिडमध्ये येतात. त्यानंतर लिंग, BP, sugar, TB, दमा, किडनी आजार, लठ्ठपणा, तापमान, SpO2, pulse rate, mobile number व उपचार चालू असलेल्या डॉक्टरांचे नाव व पत्ता अशा प्रकारचं व्यवस्थित असं रजिस्टर बनवलं व वेळोवेळी यामध्ये तुम्ही जर नोंदी ठेवत गेलात तर हे एक अतिशय खास असं व तुम्हाला आशा भगिनींना अनेक कामासाठी उपयुक्त पडण्यासाठी हे रजिस्टर म्हणजे तुम्हाला उपयुक्त होऊ शकतं. त्यामुळे अशा प्रकारचं सुंदर असं कोमॉर्बिड व्यक्तींचं एक रजिस्टर आशांपाशी असणे अतिशय गरजेचं आहे, कारण यातून बरीच माहिती तुम्ही मिळवू शकता व ही मिळवलेली माहिती लगेच नोंद करून तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. तुम्ही कॉलम बघून घ्या. अनुक्रमणिका, व्यक्तीची नावे, वय, लिंग, BP, sugar, TB, दमा, किडनी आजार, लठ्ठपणा, तापमान, SpO2 हे कॉलम तुम्ही जरी हे कॉलम काढून टाकले तरी देखील चालतील, कारण हे कोविडच्या काळात आपल्याला आवश्यक होतं म्हणून आपण या ठिकाणी त्यांचं हे लिहिलेलं होतं, परंतु हे कॉलम ठेवले तरी महत्त्वाचे आहेत. त्यानंतर मोबाईल नंबर, उपचार चालू असलेल्या डॉक्टरांचे नाव व पत्ता अशा प्रकारे त्यांची शुगर लेवल काय असेल ते देखील तुम्ही इथं नोंदवू शकता किंवा BP वगैरे त्यांचं चेक केल्यानंतर त्यांचा BP वगैरे देखील या कॉलमखाली तुम्ही नोंदवू शकता, नॉर्मल आहे का हाय किंवा लो वगैरे आहे. अशा प्रकारचं हे सुंदर असं रजिस्टर तुम्ही बघू शकता व छान अक्षरात तुमच्या स्वतःच्या भाषेत तुम्हाला समजेल असं अशा नोंदी वगैरे वेळोवेळी तुम्ही करू शकता की काय त्रास वगैरे आहे का कोणाला, लंगचा त्रास आहे, थायरॉईडचा त्रास आहे, अशा प्रकारचं माहिती देखील तुम्ही त्यांची नोंद ठेवू शकता. किंवा एखाद्याचं ऑपरेशन वगैरे झालं असेल किंवा काय झालं असेल तर काय आरोग्याशी संबंधित त्यांच्या काही अजून महत्त्वाच्या नोंदी असतील, त्यांचं काय अँजिओग्राफी वगैरे काही झाली असेल किंवा अजून काही त्यांचा BP वगैरे काही वाढला असेल, शुगरची लेवल वगैरे, ते सर्व नोंदी तुम्ही अशा या रजिस्टरमध्ये व्यवस्थितरित्या करून हे उपयुक्त असं रजिस्टर बनवू शकता. कुणाला पॅरालिसिस वगैरे झाला असेल ते देखील तुम्ही नोंदवू शकता. अशा प्रकारचं हे कोमॉर्बिड लोकांचं रजिस्टर बनवून तुम्हाला अनेक कामासाठी हे उपयुक्त पडू शकतं. यामध्ये ANC माता, हाय BP, sugar, TB, दमा, किडनी आजार असलेल्या कोणत्याही वयातील व्यक्ती आणि ANC माता यांची नोंद करू शकता. अशा प्रकारचं रजिस्टर तुम्ही नक्की बनवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या काही कमेंट असतील त्या मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. तुम्ही बघू शकता मी कॉलम एकदाच लिहिलेला आहेत व अशा प्रकारची खालची पाने फाडून घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळा हे प्रत्येक पेजवरती हे वरचे जे काही हेड असतील ते लिहिण्याची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही पुढची पानं फाडून तेच हेड कंटिन्यू करू शकता. धन्यवाद.